नमस्कार मित्रांनो, आज आपण शेवग्याच्या शेंगांचे आरोग्यदायी फायदे जाणून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगा आपल्या आहारात समाविष्ट केल्याने आपले आरोग्य कसे सुधारू शकते हे आपण पाहूया. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात. त्यात प्रथिने, कर्बोदकं, जीवनसत्त्वे, खनिजे आणि अँटिऑक्सिडंट्स असतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या फायबरमुळे आपली पचनसंस्था सुधारते. नियमित सेवन केल्याने बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. यामुळे हृदयाच्या आजारांचा धोका कमी होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असतात, जे हाडांचे आरोग्य सुधारतात. हाडांची ताकद वाढवण्यासाठी याचे सेवन करणे फायदेशीर आहे. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या अँटिऑक्सिडंट्समुळे त्वचा चमकदार आणि निरोगी राहते. यामुळे त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या जीवनसत्वे सीमुळे प्रतिकारशक्ती वाढते. यामुळे शरीर रोगप्रतिकारक बनते. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या घटकांमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. शेवग्याच्या शेंगांचे नियमित सेवन केल्याने शरीराच्या प्रतिकारशक्तीमध्ये वाढ होते, ज्यामुळे सामान्य सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य रोगांचा धोका कमी होतो. मित्रांनो, शेवग्याच्या शेंगांमध्ये अनेक पोषक तत्वे आहेत जी आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहेत. आपल्या आहारात शेवग्याच्या शेंगांचा समावेश करून आपण आपल्या आरोग्याचे रक्षण करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आरोग्यविषयक अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.